गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आपल्या आम्ही माया लेकी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण कढी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही कढी केली तर कधीही फाटणार नाही. चला बघा, इथं मी रात्री दही लावलेलं आहे, एकदम असं घट्ट असं लागलेलं आहे. इथे आता आपण ठेचा बनवून घेतलेला आहे. इथे पातेल्यात तेल ओतून घेतलेलं आहे, त्यात आता मी जिरं मोहरी टाकायची आहे आपल्याला. तर आपली कढी फाटू नये म्हणून आपण काय करायचं सर, मी तुम्हाला एक टिप्स सांगते. तर बघा, हे मिक्सरमध्ये दही फिरवून घ्यायचं आहे आपल्याला.
मिक्सरमध्ये आपल्याला दही आणि दीड किंवा दोन चमचा बेसनचं पीठ टाकून नंतर आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर मी बेसनचं पीठ त्यात म्हणजे मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं दाखवलेलं नाही, पण तुम्ही नक्की टाकायचं आहे दोन चमचे बेसनचं पीठ. मला समजलंच नाही की त्यामध्ये दिसत नाही मी बेसनचं पीठ टाकते ते.
तर तेल टाकून घेतलेलं आहे पातेल्यात. त्यामध्ये आपल्याला तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरं मोहरी आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता जिरं मोहरी आणि कढीपत्ता आपल्याला छानशी भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ठेचा टाकून घ्यायचा आहे. छानपैकी आपल्याला हे भाजून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण थोडी हळद टाकायची आहे. हळद टाकून हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता थोडंसं खोबरं टाकणार आहे. त्यात आपल्याला थोडं खोबरं टाकून घ्यायचं आहे. खोबरं टाकून हलवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे दही आहे ते ओतून घ्यायचं आहे. आता अजून मी थोडं पाणी ओतून घेणार आहे. अजून मी पाणी ओतून घेते. पाणी ओतून झाल्यावर मी नमक टाकून घेते. आपल्या चवीनुसार नमक टाकून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही कढी केली तर कधीच फाटणार नाही. बघा गॅस फुल ठेवलेला आहे आपण आणि जोपर्यंत उकळत नाही ना तोपर्यंत आपण त्याला हलवायचं आहे, असं हलवत राहायचं आहे. आपल्याला डायरेक्ट ही कढी उकळून द्यायची नाही, नाहीतर फा फाटण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला हलवत राहायचं आहे. असं डायरेक्ट उकळून द्यायचं नाही आहे. ही टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवली तर तुमची कधीही कढी फाटणार नाही. बघा हे बघा खूप छान अशी आपली घट्ट घट्ट कढी बनायला लागली. काय होतं, आपण डायरेक्ट जर क कढी उकळली तर फाटते कढी. मग अशी सुरुवातीलाच आपण जशी उकळी फुटायला लागली तसं आपल्याला हलवत राहायचं आहे, मग कधीही आपली कढी फाटत नाही. हो का, किती छान पद्धतीने झाले. आता पूर्णपणे आपलं हे काय घट्ट झालेले. आता तुम्ही उकळून देऊ शकता. आता आपली कढी फाटत नाही बघा.
कलरही खूप छान आलेला आहे आपल्या कढीला. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही झालेली. म्हणजे तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि भातासोबत ही खाऊ शकता. आता उकळी फुटून दिली तर चालते. आता काय आपली काय जर झालं तर आपली काय कढी फाटणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही कढी केली तर कधीही फाटणार नाही बघा. मग आपला गॅस चालूच आहे.
तर अशा प्रकारे आपली कढीची रेसिपी तयार झालेली आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.
तर चला आपली कढी रेडी झालेली आहे. तर चला माझा व्हिडिओ आवडला असला तर शेअर, सबस्क्राईब, लाईक नक्की करा.
चला बाय. आणि छान छान कढी भात किंवा चपाती तुम्ही खाऊन घ्या.
नक्की आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू.
चला बाय, नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
बाय.